मनपा कर्मचाऱ्यांना पगारासाठी विलंब होत असल्याने या कर्मचाऱ्यांचा पगार त्वरित देण्यात यावा अशी मागणी बहुजन शक्ती कामगार संघटनेचे कामगार नेते कृष्णा बनकर यांनी मनपा प्रशासनाकडे केली होती. या मागणीची दखल घेत कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं होतं. त्यामुळं बहुजन शक्ती कामगार संघटनेचे कामगार नेते कृष्णा बनकर यांचा पदाधिकाऱ्यांनी सत्कार केलाय.
महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांचा पगार रमजान ईद पूर्वी झाला नव्हता. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीलाही पगार होईल का नाही याची शाश्वती नव्हती. याबाबत बहुजन शक्ती कामगार संघटनेचे संस्थापक कामगार नेते कृष्णा बनकर यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या वेतनाची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत मनपा कर्मचाऱ्यांना पगार फेस्टिवल ॲडव्हान्स केला. याबद्दल बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कामगार नेते कृष्णा बनकर यांचा सत्कार केला. हा कार्यक्रम झोन क्रमांक एक पडेगाव या ठिकाणी करण्यात आला. यावेळी राजू हिवराळे, वॉर्ड अध्यक्ष श्रावण मिसाळ, जवान रवींद्र साळवे, जवान सिद्धार्थ कलासरे, जवान दीपक ढेकळे आणि सफाई कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.